नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माढा तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना फॅबटेककडून मदत. माढा तालुक्यातील सीना नदीला महापूर आल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेती पिकांसह घरेदारे वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांना मदतीची गरज जाणवू लागली आहे. या शेतकऱ्यांसाठी संबंध राज्यातून मदतीचा ओघ सुरू झाला. फॅबटेक फाउंडेशनचे संस्थापक भाऊसाहेब रुपनर या शेतकऱ्यांना मदत देण्याचे ठरवले आणि बुधवारी ही मदत या शेतकऱ्यांच्या घरादारापर्यंत जाऊन पोहोचली. सांगोला येथून सतरंजी आणि ब्लँकेट यासह गुड नाईट कॉइल्स भरलेले दोन टेम्पो पूरग्रस्तांच्या मदतीसाठी माढा तालुक्यातील तहसील कार्यालयात रवाना झाले. पुरवठा अधिकारी पवार आणि तहसीलदार भोसले यांची भेट घेऊन ही मदत पूरग्रस्तांच्या गावोगावी पोहोच झाली. कुंभेज, खैराव, उंदरगाव, केवड, चव्हाणवाडी, वाकाव, सीना, दारफळ, इस्लामपूर आणि निमगाव येथील पूरग्रस्तांना जागोजागी पोहोच झाली. प्रत्येक पूरग्रस्ताला सतरंजी, ब्लँकेट आणि गुडनाईट कॉइलचे वितरण करण्यात आले. प्रत्येक गावात फॅबटेक फाउंडेशनचे भाऊसाहेब रुपनर यांनी पाठवलेल्या मदत पथकास स्वयंसेवकांनी मदत केली. प्रत्येक पूरग्रस्ताची विचारपूस करण्याचे काम भाऊसाहेब रुपनर यांच्या मदत पथकातील दीपक नागणे, राजेश जाधव, शिवराज जाधव, प्रदीप केदार, सचिन बनकर यांसह सुनील गुंगे हे करत होते. आत्मीयतेने विचारपूस करणाऱ्या रुपनर यांच्या मदत पथकाकडून मदत स्वीकारताना पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. रुपनर साहेबांना आमच्याकडून आभार कळवा, अशा प्रतिक्रिया पूरग्रस्तांकडून येत होत्या.
हा, नमस्कार गावकरी मंडळी. सांगोल्याची फॅबटेक कंपनी जी आहे रुपनर साहेबांची, त्यांच्यातर्फे आपल्या गावासाठी चादर, सतरंजी आणि असं काय ते तर माल आलेला आहे. ते आपण उद्या सकाळी दहाच्या पुढं वाटप करू. आम्ही या सगळ्या गावकऱ्यातर्फे रुपनर साहेबाचा आणि फॅबटेक कंपनी आणि त्यांच्याबरोबर आलेले नागणे साहेब आणि त्यांची इतर मंडळी आहे, त्यांचा आम्ही आभार मानतो.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.